नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या खिल्लार बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. आणि मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि आपल्याला कोणत्या प्रकारची खोंड असतील, त्या ठिकाणी बैल असतील, ते कोणत्या प्रकारचे पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करू. आणि मित्रांनो जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आपल्याला घर बसल्या संपूर्ण रविवारचा आठवडा बाजार त्या ठिकाणी sangola_bazar, त्यामध्ये बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, पाड्यांचा बाजार असेल किंवा जर्सी गायींचा बाजार, म्हैस बाजार असेल, अशा संपूर्ण बाजारची माहिती घर बसल्या त्या ठिकाणी भेटून जाईल. तर मित्रांनो आपण आपला जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आपण आमचे व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून, कुठल्या तालुक्यातून, कुठल्या गावातून बघत आहात कमेंट करून सांगायचा नक्की. आपली एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, आम्ही मंगळवेढा तालुका नंदूर.
मंगळवेढा नंदुरबार आहे काय? बर, हे किती महिन्याचा वासरू?
हे दहा महिन्याचं आहे.
दहा महिन्याचा आहे.
हम्म.
दाताला
दात कुठलं हो, अजून अडीच वर्षांनी दात लावते.
अडीच वर्षांनी लावतोय काय?
हम्म.
बर, खिल्लारमध्ये कुठल्या यामध्ये मोडते?
कोसा खिलार आहे.
कोसा खिल्लारमध्ये काय? बर, काय सांगली किंमत?
ह्याचं पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न सांगली काय?
हा,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता या खोंडाची किंमत पंचावन्न हजार सांगितली मालकाने. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलं?
काय कमी जास्त करून द्यायचं.
कमी जास्त होईल का?
हम्म.
बर, किती आणलीत खोंड?
दोन आहेत ते एक एक.
दोन आहे ती काय?
हा.
त्याची जोड आहे काय ती?
हम्म, हा ती वेगळा आहे.
ही वेगळा, ही वेगळा.
हा,
ही कशामध्ये मोडते?
हे अं, हे खे- खिलारमध्येच आहे, थोडं पांढऱ्या मोडीवर आहे.
बर बर, हे किती महिन्याचं आहे?
ही आठ महिन्याचा आहे.
आठ महिन्याचं आहे.
हा,
तर बघू शकता मित्रांनो आठ महिन्याचं त्या ठिकाणी खोंड आहे. काय किंमत सांगताय?
हे चाळीस हजार सांगितले.
चाळीस हजार सांगताय काय? कितीपर्यंत मागणी काय झाली का याला?
मागणी झाली
कितीपर्यंत होते?
तीसच्या आत मोड करून मागते.
तीसच्या आतमध्ये मागतेत काय?
हम्म.
बर, तर किती आलं तर सोडायचं आहे मग?
पस्तीस आलं तर द्यायचं. पस्तीस
पस्तीस आलं तर सोडायचं आहे. आणि ह्याची फायनल काय होईल?
ह्याचे फायनल चाळीस आलं तर द्यायचे.
चाळीस, म्हणजे ती पस्तीस आणि हा चाळीसला.
हम्म.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो हा चाळीस हजार आला सोडायचा असं यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे मामा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव नागप्पा मासाळ, राहणार नंदूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. हं. हं. Mobile number.
Mobile number नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसत्तर शहाऐंशी एक्केचाळीस.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
मंगेवाडी.
जलमार मंगेवाडी, सांगोला तालुका.
हम्म.
बर, ही जर्सी आहे काय?
म्हणजे रस्ता आहे.
पलीकडे तुमचंच आहे?
होय होय, जोड लावले.
ही जोड लावली काय तुम्ही? बरं, इकडे आहे. दाताला कसं आहे?
आदत आहे.
ही आदत आहे काय?
हा, ती चौसा आहे.
आणि पलीकडला ही ही चार दात आहे.
हा, हे सगळे आणि गावठाला झोपले, नांगराला, गाडीला.
ह्यांना कुठं कुठं झोपलंय मामा तुम्ही? वडते ते आहे नांगोरी.
होय होय, एक नंबर.
बर, म्हणजे आता ही पलीकडला जर्सा आणि ही एक कुठलं जर्सच आहे का?
ही देशी जरसा.
देशी जर्सा आहे काय?
हा हा, नाही नाही, मारत नाही, एकदम गरीब हो.
पंचवीस टक्क्यातला आहे. मारते ती का ही बैल? गरीब बैल आहे ती काय?
हा
बर, तर ती चार दात म्हणला आणि ही आदत आहे.
हा हा,
बर, ह्यांची काय जोडी किंमत सांगताय?
त्याचं पंचवीस हजार सांगतोय, चाळीस हजार सांगतोय.
बर, आणि त्याची चाळीस आणि पंचवीस म्हणजे पासष्ट हजार किंमत सांगताय तुम्ही.
हा हा हा,
बर, शेती कामाला कुठं कुठं चालवली सांगता येतील?
नांगराला. होय होय, नांगराला झोपले ते, गाडीला झोपले ते, कोळवाला.
हां, सांगा की. बर बर, आता ही आदतमध्ये झोपलाय का तुम्ही?
हा, ही आदत मध्ये झोपलाय.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, ही आदत आहे जर्शीमध्ये. आणि ही एका बऱ्याच शेतकरी मित्र कमेंट येत होत्या की जर्शी बैल देखील दाखवा, तर त्यांच्यासाठी आपण ही त्या ठिकाणी बैल कव्हर करत आहोत. बघू शकताय.
हा,
ह्याला गुलाल लावला, विकला काय?
नाही ऐकला नाही.
नाही काय? बर बर, तर हे बघू शकताय. ह्यांची फायनल काय होईल किंमत
देऊ की साबण.
हिशोबानं? म्हणजे गिरायक आलं का?
हा, जाऊ. होय होय, देऊया.
बरं, जर जर कोणाचा फोन आला चॅनलच्या माध्यमातून जमवून द्या सर, कितीपर्यंत सुटतील फायनल एक आकडा सांगा मला.
होय होय, देऊया की. देऊ एक पन्नास पंचावन्न पर्यंत देऊया.
पन्नास आलं सोडाय. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, ज्यांना ही जोड पाहिजे त्यांनी आत्ता आपण यांचा नंबर देणार आहोत, त्या नंबरवर संपर्क साधा.
हा,
फायनल पन्नास हजार आलं का सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. दोन्ही पण बडाव नाही ना ही?
नाही नाही, बडाव नाही.
बरं, ही गायांना वगैरे सोडलंय काय?
होय होय,
गया लावायला पण चालतंय. बर, चार दात गाया लावायला देखील हे जर्स त्या ठिकाणी बैल वापरलेला आहे आणि ही आदत आहे. मामा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तानाजी बाबू चोरमले.
हम्म.
त्र्या त्र्याहत्तर पन्नास चौदा अठ्ठ्याहत्तर चव्वेचाळीस.
मोबाईल नंबर. हम्म. हं. ठीक आहे. तर मामा यलमार मंगेवाडी सांगोला तालुक्यातले आहेत. पन्नास हजारला ही द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. कोणाला लागले तर संपर्क साधा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. जवळ्यात आहे, सांगोला जवळा.
सांगोला जवळा. बर, कसा आहे दाताला ही?
चार दाते.
चार दात. बर, कुठं कुठं चालवलाय?
बैल चिंचणी यात्रा, आरेवाडी यात्रा, शेती कामाला चालवला आहे.
शेती कामाला सगळीकडे चालवलाय.
हा,
बर, काय सांगता किंमत?
त्याचं पंच्याहत्तर हजार सांगतो.
पंच्याहत्तर हजार सांगताय काय?
हा,
बर, तर बघू शकताय मित्रांनो, पंच्याहत्तर हजार किंमत सांगली. कितीपर्यंत होईल व्यवहारला बस?
द्यायचं हिशोबात आल्यावर.
हिशोबात आले होते.
हा, बापू श्रीपती बुरुंगे जवळा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास सत्तर पंचवीस अठ्ठेचाळीस.
हा, ठीक आहे, धन्यवाद. वडा पुढं. तर बघू शकताय मित्रांनो, बैल सावकाश त्या ठिकाणी बैल सोडून दाखवत आहे.
अहो तुम्हाला कसा तुमच्याकडे धरा बघा, तुम्हाला कसा बघायचा हे काय सुद्धा.
मारत नाही ना मामा? नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. ढालगाव.
ढालगाव. बर, ही जर्शी जोड तुमच्याकडली आहे?
होय.
बर, दाताला कशी आहे?
दोन्ही बी दोषी आहे ते, आत्ता दोषी झालेत.
दोन्ही पण दोन दात आहेत काय?
हां.
बर, ह्यांना आज कुठं कुठं झोपलंय तुम्ही?
अवताल झोपले गाडीला.
गाडीला, अवताला, अजून
गयाला आहे, चालू आहे ते.
दोन्ही गायला चालू आहे.
होय.
बर, काय रेट आहे ह्यांचा?
दीड लाख रुपये.
किंमत दीड लाख. गायांना सोडायचं म्हणलं तर किती रेट घेताय म्हणलं?
हे हजार रुपये.
एक हजार रुपये. बर, तर दीड लाख किंमत सांगताय काय?
हां.
तर शेतकरी मित्रांनो, ही जर्शी जोड आहे, बघू शकताय. दीड लाख रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. झाडाला वगैरे अगदी चांगले ती बैल बघू शकता.
सर,
ही जर्शी बैल शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की जर्शी बैल दाखवा, त्यांच्यासाठी आपण हे बैल कव्हर करत आहोत. पॅचला वगैरे कशी आहे बघा, प्युअर जर्सी एच एफ ब्रीडमध्ये मोडतायत ही बैल. तुम्ही विकत घेतलेत का तुम्ही घरी सांभाळले ह्यांना?
आम्ही ब- लहान असताना घेतलेले आहे.
लहान असताना घेऊन त्या ठिकाणी तयार केलेत काय? बर, काय होईल फायनल किंमत?
गिरायक आल्यावर द्यायचं कमी जास्त करून.
कमी जास्त करून काय. समजा चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर द्या, चला जमवून.
शंभर टक्के.
बरं, तरी एक फायनल आकडा सांगा, म्हणजे शेतकरी मित्रांना समजून जाते बाबा ह्या रेटपर्यंत आलं तर सोडणार आहे असं.
लाखाच्या आसपास.
एक लाख आलं का सोडायचं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक विठ्ठल साळुंके, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तावीस एकोणीस एकोणसाठ.
हां, बरं, साळुंके साहेब मारते ती का पहिले?
अजिबात नाही.
नाही.
गाडीत हाय अशी चढते, हाय अशी उतरते.
होय.
धक्क्या लावायला लागत नाही ती, काय नाही.
बर, शेती कामात ऊसात वगैरे चालतील का ही?
आपण झोपली नाही ती, फक्त गया गाब घालवते.
आणि गाडीला तेवढं म्हणजे असं शेती का अवजड कामाला कुठं अजून झोपलेलं नाही ते.
हां. नाही नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. खरसुंडी.
खरसुंडी. ही खिलारमध्ये कुठल्या यात मोडते?
ते म्हैसूर आहे.
म्हैसूर आहे काय? किती महिन्यात वासरू आहे?
ते एक दहा महिने जागी.
दहा महिन्याचा. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, दहा महिन्याचा वासरू आहे.
काय सांगली किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. तर पस्तीस हजार किंमत सांगितली. काय वैशिष्ट्य आहे याचं?
हे पळायला चांगली जात असते.
पळायला चांगली आहे काय?
हा, पळते.
तर शर्यतीचा
आता नेऊन एक महिना पंधरा दिवसात जर चांगलं पाक काढून जरा चांगला धुवून पाकून केला का नाही, व्यवस्थित सांभाळा तर एक फेरा काढता येतात.
हा काढते. बर, किती आणली तुम्ही खोंड?
बावीस इकली गे खरसुंडीत.
कुठं आहे ती सगळे? खर्चून दिली. आता ह्या बाजारात किती आणली?
ह्या बाजारात हे दोनच दोन आणले, दोन आणले ते दोन पांढरे आहे ती.
कुठं आहे ती?
ही या काय तिथं ते काय ही हे माझंच आहे.
बर, हे तुमच्याकडलंच आहे. ह्याची काय सांगता किंमत?
हे बेचाळीस सांगतोय.
बरं, हे कुठल्या ह्यात मोडते खिलारमध्ये?
ही ही खिलार आहे, धनगर खिलार.
धनगरी खिलारमध्ये येते काय?
हा, ही इकडे आहे काय,
बर, तर बघू शकताय मित्रांनो, धनगरी खिलार आहे. ह्याची काय किंमत सांगताय?
ह्याचे बेचाळीस सांगतोय.
बेचाळीस हजार. ठीक आहे. काय होईल व्यवहारला बसलेले फायनल होईल का?
काय तर कमी जास्त होईल की.
बरं, आणि हे तुमच्याकडलंच आहे ना?
होय,
ही कशात येते?
शे बी खिलारमध्येच आहे.
खिलारमध्ये उपजात कुठली याची?
शे काजळी खिलार.
काजळी खिलार आहे काय?
हा, जातीतला बच्चा.
बर, तर जातीतला आहे काय?
हा, वळू टाका जाई.
काय किंमत होईल?
हा, हे पळायला बी चालतंय याला.
काय किंमत होईल
ह्याचं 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 बेचाळीस सांगतोय.
गायनला? बेचाळीस. तर बघू शकता मित्रांनो, जर कोणाला लागलं तर आपण यांचा मोबाईल नंबर देणार आहोत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी पांडुरंग इंगवले, गाव खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, म्हैसुरी वासराची व्यापारी, सुप्रसिद्ध.
हम्म. बर, मग मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा.
खरेदी विक्री आपल्याकडे चालू असते. चौऱ्याण्णव वीस सत्याऐंशी शेहेचाळीस चौऱ्याऐंशी.
हां, ठीक आहे.
आपला जुना
हां हां हां,
तीस वर्षापासून म्हैसुरी वस्त्राचा व्यापार मीच करतो.
अच्छा अच्छा, असं आहे. धन्यवाद मग.
पाहिजे त्या क्वालिटीचा माल मिळतोय.
ओके, ठीक आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता सांगोला बैल बाजार या ठिकाणी अशा पद्धतीने भरलेला आहे. तर आपल्याला कोणत्या प्रकारचे बैल कोंड त्या ठिकाणी पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. आपल्या एक कमेंट लाख मोलाच्या मित्रांनो, आपण जशी कमेंट कराल त्या पद्धतीने आपण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.